संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित सन्मान महाराष्ट्राच्या गुणवंतांचा अंतर्गत सिन्नर येथे श्री शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांना उत्तुंग कार्यासाठी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कारानं गौरविण्यात आले. शिर्डीतील साई नाईन ग्रुपचे संचालक साईराज गायकवाड पाटील यांना देखील महाराष्ट्राच्या युवा नेतृत्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. साई नाईन ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल विभागात मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरात सह महिन्यांच्या कालावधीत तब्बल पाच हजारांच्या वर रुग्णांनी तपासणी केली असून जवळपास चारशे रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया संस्थेच्या माध्यमातून मोफत करण्यात आली आहे. तसेच क्रीडा विभाग व सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल साई नाईन ग्रुपचे संचालक साईराज गायकवाड पाटील यांचा सत्कार करून फाउंडेशनतर्फे महाराष्ट्राच्या युवा नेतृत्व या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. यावेळी पद्मश्री राहीबाई पोपरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शेतकरी संघटनेचे नेते रविकांतजी तुपकर, युवा नेते रोहित वाकचौरे तसेच महाराष्ट्रभरातून आलेले विविध क्षेत्रातील पुरस्कारार्थी मान्यवर तसेच संजीवनी फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर ज्ञानेश्वर सानप, हर्षवर्धन सातपुते, गणेश सांगळे, रोशन सानप, मच्छिंद्र भवन यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.